स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका म्हणजे खोपोली नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती व यावेळी भारतीय जनता पार्टी यांचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ आज गगनगिरी नगर, श्री लक्ष्मीनगर, खोपोली येथे सकाळी कारकंबे व दुसरं गाळा क्रमांक 23, साबळे अपार्टमेंट, खोपोली या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता उद्घाटन माननीय सन्माननीय नामदार आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या शुभहस्ते दोन्ही कार्यालयाची फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
मी त्यांचं खोपोली मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या मंडळाचे आपल्या उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष श्री अविनाशजी कोळी इथं उपस्थित आहेत. मी त्यांचंही सर्वांचं स्वागत करतो. आपल्या जय. मी प्रशांतांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन केलंय ते अविनाशजी तावडे साहेब यांना मी विनंती करतोय की पनवेलचे काँग्रेस आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले माननीय श्री सुरेश भाऊ लाड, माजी आमदार, कर्जत खालापूर विधानसभा, माननीय श्री अविनाश कोळी, भाजप जिल्हा अध्यक्ष, उत्तर रायगड, माननीय सुनीलजी घरत, संपर्क प्रमुख, खोपोली मंडळ व माननीय सौ अश्विनी पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष, रायगड व माननीय श्री राहुल सखाराम जाधव, अध्यक्ष, भाजप खोपोली शहर मंडळ, माननीय सौ अश्विनी ताई अत्रे, महिला मोर्चा खोपोली शहर अध्यक्ष व तसेच सर्व मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी व मंत्री माननीय श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद व माननीय श्री विक्रांत यशवंत साबळे, युवा कार्यकर्ते, खोपोली यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज मोठ्या थाटामाटामध्ये आज करण्यात आलं.
कोळी साहेब यांचे सुद्धा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करायचं. तदनंतर आपल्या खोपोली मंडळाचे संपर्क प्रमुख श्री सुनील गरज साहेब यांचं सुद्धा शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करायचे.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
मी प्रशांत दादा ठाकूर साहेबांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढून उद्घाटन.
गणपती बाप्पा.
मोरया! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
यांच्या प्रतिमेचं आपण या ठिकाणी दीनदयाळ उपाध्याय. मी सुनीलभाई घरत, मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण भावपूर्ण नमन संस्कृतीचा सन्मान करूया दीपप्रज्वलन. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी माननीय दीपकजी बेहरे, जिल्हा सरचिटणीस यांचा सन्मान करायचा आहे.
विठ्ठलजी मोरे, अश्विनी अत्रे.
या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण केले आणि ज्यांनी खोपोली नगर परिषद सामाजिक भान जपणारा आणि जगणारा, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ असणारे यशवंत व्यक्तिमत्व म्हणजे माननीय यशवंतजी साबळे यांचे चिरंजीव विक्रम साबळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेलो आहात. एक आपल्या आजोबांचा आणि वडिलांचा वारसा पुढे घेऊन जाणारे कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी उभे असलेले विक्रमजी साबळे यांच्या संपर्क कार्यालयाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या कार्यक्रमात सहज प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय राहुलजी जाधव यांना विनंती करतोय की आपण या उद्घाटन
केलं पाहिजे. आपल्या बरोबर येणाऱ्यांना मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, त्यांचं मनापासून स्वागत केलं पाहिजे. मनामध्ये कुठे किल्मिष असता उपयोगी नाही, आता आमचं पुढे काय होणार अशी भीती कुणाला असता उपयोगी नाही. मग प्रशांतजी असतील, अविनाशजी असतील, ज्या कार्यकर्त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये पक्षाचं काम केलेलं आहे त्यांचं विस्मरण त्यांना कदापि होणार नाही. परंतु पक्ष जर का वाढवायचा असेल आणि तुम्हाला जर का सत्तेच्या स्थानावरती बसायचं असेल तर मग कुठल्या तरी पक्षाचे, कुठल्या तरी वेगळ्या विचाराची माणसं आपल्याला आपल्या विचाराबरोबर सोडून घेणं गरजेचं आहे. पक्ष बांधायचा, पक्ष बांधायचा, पक्ष वाढवायचा म्हणजे कुठल्या प्रकारचं खत उपलब्ध झालेलं नाही. बांधण्याकरता कुठली दोरी रस्सी नायलॉनची आणून चालणार नाही. तर आपल्या विचारधारेवरती विश्वास असणारे, पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असणारे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्व गुणावरती विश्वास असणारी फार मोठी जनसंख्या आहे. फक्त त्यांना आपल्या बरोबर घेण्याचं काम कौशल्यानं आपण करणं गरजेचं आहे. आता एक वेगळा पॅटर्न खोपोलीपासून सुरू झालेला आहे, तो आता महाराष्ट्रभर झालेला पाहायला मिळतोय. परंतु मला विनंती कार्यकर्त्यांना करायची आहे, अनेक वर्ष या खोपोलीमध्ये आपण काम करत आलेलो आहात, आम्ही आपल्या सोबत होतो, पाहत आलेलो आहोत. त्या त्या भागामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी आतापासून जर का जायला सुरुवात केली, त्यांची मतदार यादी घेऊन आपण जावं, त्या सोसायटीमध्ये जावं, प्रत्येकाच्या घरामध्ये फ्लॅटमध्ये जाऊन त्यांची नावं बरोबर आहेत की नाही, जर का एखादं नाव वाढवायचं असेल तर वाढवण्याचं काम केलं पाहिजे.
त्यावेळेस त्या घरामध्ये आपण गेल्यानंतर साधारण त्यांची पार्श्वभूमी आपल्याला समजते.
जवळपास सर्व प्रमुख मंडळी आज या ठिकाणी मंचावर आणि समोर या ठिकाणी उपस्थित आहे. यशवंत ज्याचा उल्लेख भाऊंनी आता या ठिकाणी बोलत असताना केला की तिसऱ्या पिढीमध्ये भारतीय जनता पार्टी आता या ठिकाणी लोकांच्या पुढे जाण्याचा तुमचा वसा हा या ठिकाणी पाहते आहे. आणि त्यामुळे साहजिक ही सारी मंडळी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आहे. कारण या कुटुंबाच्या माध्यमातून सातत्यानं जनसेवा झालेली आहे, हा विश्वास सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. आणि या पुढच्या पिढीच्या माध्यमातून देखील खोपोलीसाठी काहीतरी सकारात्मक घडणार आहे ही भावना ही सगळ्यांच्या मनामध्ये आहे. इथे.